आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील नागरिकांना शहर राष्ट्रवादी SP कडून धान्याच्या किटचं वाटप करण्यात आलं.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त गावातील नागरिकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून धान्याचे किट शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की, महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे बळीराजा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. त्याला सावरण्यासाठी शासनाकडून सरसकट मदत जाहीर होणं अपेक्षित आहे. यावर चर्चा करण्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं विशेष अधिवेशन बोलवावं, अशी आग्रही मागणी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी मुंबईतील प्रदेश कार्यालय इथं पत्रकारांशी संवाद साधताना केली. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळं करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर आणि दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या तालुक्यांमधील सुमारे 88 गावं बाधित झाली आहेत. यात अनेक पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या अन्न, वस्त्र, निवाऱ्यासोबतच पशुधनासाठी चाऱ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून लवकरात लवकर पंचनामे पूर्ण होऊन तात्काळ आर्थिक मदत मिळावी, याबद्दलचं निवेदन आम्ही उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांना दिलं आहे, असंही खरटमल म्हणाले. यावेळी जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, महिला प्रदेश सरचिटणीस गौरा कोरे, लता ढेरे, रेखा सपाटे, महिला उपाध्यक्षा मोनिका सरकार, शहर उत्तर विधानसभा महिला अध्यक्षा सुनीता दळवी, सुमित्रा बेरुंगी, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, लक्ष्मण जगताप, वारिस कुडले, शहर उपाध्यक्ष विजय भोईटे, डॉक्टर गोवर्धन सुंचू, बिरप्पा बंडगर, अक्षय जाधव, सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, शक्ती कटकधोंड, मल्हार शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तिथे पैसे द्यायचं तर तुम्हाला नाही, सामान आणलं नाही, सामान आणले मुद्दाम. आणखीन आता काय थोडंसं आमचे कार्यकर्ते म्हणत होते की येरगाव, राजूर या गावी आम्ही तुम्हाला एक बनियन आणि गारमेंट आणि हे देतो वर्कर. ते तेवढं मी उद्या आम्हाला 80 वाजता उद्या मी करतो सकाळी. ठीक आहे. आता फक्त हा एवढा आमच्या पार्टीतर्फे करू, मग आमच्या LPG distributor असोसिएशनतर्फे देतो तुम्हाला. सोलापूर गॅस असोसिएशन आमची जी आहे त्याचा मी अध्यक्ष आहे, तर त्याच्यातर्फे आणखी तुम्हाला मी थोडं हे सामान देतो.